सरांना चालता सुद्धा येत नाही तरी ते पायवारीची दिंडी काढतात. त्यांची गाडी आमच्यासोबतच असते आरामात आरामात.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं होतं आमची दिंडी चालली होती गोल्डन प्लेसून पुढे जाण्यासाठी. सर्व वारकरी झाले, मग एका लाईनीमध्ये जमा निघालो. मग आम्ही सर्व वारकरी मंडळी पुढे जाण्यासाठी. सर्व वारकरी मंडळी समोर आणि त्यांच्या मागे श्रींचा रथ. आम्ही सर्व वारकरी मंडळी थांबलो भादोल्यामध्ये, कारण की आम्हाला नाश्ता होता सेवेकरी. सकाळी आपण चहाच घेतला होता, मस्त आपण एक प्लेट पोहे घेऊन घेतले. मग डीजे पण आला होता, कारण की दरवर्षीप्रमाणे श्रींच्या रथासमोर भादोल्यातला जगदंबा डीजे दरवर्षी वाजत असतो. मग डीजे चालू म्हणल्यावर विशेष माहोल पाहून घ्या तुम्ही. मग आता आम्ही दोघं होतो मग डीजेवर बसेल, कारण की आमच्याकडे फोटो आणि व्हिडिओ काढायचं काम लागेल.
होता.
त्यानंतर आम्ही दोघं भाऊ पण डीजेवरती नाचलो. मग माहोल बघू शकता तुम्ही आमचा. आत्याच्या मुलाला भेटलो, मग चल म्हणलं येतो आम्ही आता. त्यानंतर डीजे गेला घरी. मग सर्व वारकरी मंडळी निघली परत शेगावकडे प्रस्थान होण्यासाठी.
सरांना चालता सुद्धा येत नाही तरी ते पायवारीची दिंडी काढतात. त्यांची गाडी आमच्यासोबतच असते आरामात आरामात. शेगाव फक्त इथून आता एकोणसाठ किलोमीटर राहिलं होतं. भावांनो, फॉलो करून घ्या, पार्ट सेवन लवकरच येईन.